स्वतःची किंमत वाढवायची असेल तर कोणत्या वीज गोष्टी आहेत ज्या आपण नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे मित्रांनो समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघांमध्ये नोटीस करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमधून अशा काही वीस गोष्टी बघणार आहोत ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळी इमेज तयार होईल याची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत कोणाच्याही पुढे पुढे करू नका म्हणजे एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितलं नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही तो तुम्हाला फक्त गृहित धरतो म्हणून जोपर्यंत कुणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका जशास तसे वागावे नेहमी लक्षात ठेवा जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागले पाहिजे तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलंच वागत गेलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही तुम्हाला महत्त्व देत नाही जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशी तसंच वागा तेव्हाच लोक परळ वागतात जिथे आपल्याला बोलावं बोलावलं नसेल तिथे जाऊ नका जिथे तुम्हाला बोलावलेलं नसेल त्या ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावलेलं नाही हे देखील दुसऱ्यांजवळ सांगायचं नाही यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्या व्यक्तीची गोष्टीची खंत करतो एखाद्याने आपल्याला बोलवले नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचे नाही मात्र ही गोष्ट विचारायची देखील नाही आज त्याची वेळ आहे उद्या तुमचीही वेळ येणार आहे त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायची स्वतःचा आदर करा तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुम्हाला आदर देणार नाहीत त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करा राहणीमान सुधारा आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे गबाड्यासारखे राहू नका नेहमी स्वच्छता प्रेझेंटेबल ठेवा स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा नवी नवीन नवीन गोष्टी शिकत राहा नेहमी काही ना काही शिकत राहिलं पाहिजे जगासोबत स्वतःला अपडेट ठेवलं पाहिजे यामुळे इतरांवर आपली एक वेगळी पडते आणि पर्यायाने आपली इज्जत वाढते लोक आपली किंमत करायला लागतात आपल्याला खूप काही येते म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच राहा जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही काही दिवस तर त्या व्यक्तीला ते चांगले वाटते परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपला कंटाळा करायला लागतो म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल तुम्ही जर नेहमीच कुणासाठी अवेलेबल राहाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही नवरा बायको मध्ये देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम वाढतं म्हणून जर तुम्ही गावी कुठेतरी गेला असाल तर परत परत आपल्या लाईफ पार्टनरला फोन करू नका त्याला देखील आपण नसल्याची जाणीव होऊ द्या प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका कुठल्याही लहान सहान गोष्टींसाठी लगेचच दुसऱ्याची मदत घेणे टाळा यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालवून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा तुम्ही असे समोरच्याला वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पडून तुमचे भांडण मिटवू नका यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलावू नका यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हीच लोक तुमची किंमत कमी करतात तुमचे सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटू नका तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल ते दुसऱ्यांजवळ शेअर करत असाल तर समोरच्याला वाटते की काय याचं रोज रोज तेच ते असते म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा सुखामध्ये सगळे आपल्या सोबवतीला दिसतात दुःखामध्ये कुणीही आपल्यासोबत नसतं दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्याला सामना करावा लागतो म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून ताठ मानेने जीवन जगा यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतात कामापुरता मामा हल्लीचं जग अतिशय स्वार्थी आहे कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही म्हणून मग आपली वागणूक अशी पाहिजे ज्या व्यक्तींसोबत आपल्याला जेवढे काम असेल तेवढेच त्याच्या संपर्कात राहावे रिकामी तासन तास गप्पा मारत बसू नये जेवढी आपली जवडी वाढते तेवढीच किंमत कमी होत जाते काम असेल तर इतरांजवळ जायचे इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे यावर अभ्यास करा अनेक वेळेस आपण लोकांना जास्तच महत्त्व देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्या डोक्यावर बसतात स्वतःचा मान सन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून अंतर ठेवा आणि आपण कुणाला किती महत्त्व देतो याची नेहमी काळजी घ्या लोकांचा स्वभाव ओळखायला शिका काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच आपलं मनमोकळेपणाने वागत जातो परंतु याचा समोरचा व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकतो कोणाशीही जवळीक निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखूनच त्याच्याशी वागावे एखाद्याने जर आपला अपमान केला असेल तर त्याचा अपमानाचा बदला नेहमी त्याच्यासोबत भांडून नाही तर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा कोणाशीही वाद घालत बसण्यापेक्षा सर्व वेळेवर सोडून द्यावं वेळ प्रत्येकाचीच येते का आणि वेळच त्या व्यक्तीला उत्तर देखील देते जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा कोण काय करतंय कशासाठी करतंय आहे कुणासाठी करत आहे याकडे अजिबात लक्ष देऊ नका तुम्ही जर सगळ्या गोष्टींपासनं जितकं स्वतःला लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त आनंदी राहाल दुसऱ्यांच्या आयुष्यात सारखं डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य चांगलं बनवण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा तुमच्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत जाऊ नका लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काहीही इंटरेस्ट नसतो त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर कराव्यात बाकीच्या गोष्टी आपल्या पर्सनल ठेवावल्या पाहिजे गरजेपेक्षा जास्त बडबड करणे आपले शब्द नेहमी मोजून मापूनच बोलले पाहिजे गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशहाणं समजतात म्हणून बोलताना जेवढं गरजेचं असेल तेवढंच बोलावं यामुळे लोकांमध्ये आपलं इम्प्रेशन पडते आणि लोक आपल्या स्वभावाने प्रभावित होतात एक चांगली व्यक्ती हा आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा आपले ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या स्वतःच्या कम्फर्ट झोन मधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा त्यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करू शकाल जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा आपोआपच लोकांच्या नजरेत तुमची किंमत वाढते दुसऱ्यावर अवलंबून राहू नका प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहिलात तर समोरच्या व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागतो म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा स्वतःचा स्वाभिमान राखा एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याची विनंती करून त्याच्याकडे जाऊ नका कारण शेवटी स्वतःचा स्वाभिमान देखील महत्त्वाचा असतो अशी आशा व्यक्त करते की या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच काहीतरी अनुभव महत्त्वाचं कळालं असेल व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा